मी म्हटल्याप्रमाणे आता हा जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरुवात करतो आहे. तर आपला मुद्दा होता मुरारराव बाबाजीराव राणे हे आमचे आजोबा पठाणी वेशातून आले पाकिस्तानातून, जे काही त्यावेळी हिंदू मुस्लिम झालं आणि त्यावेळी कसे आले काय आले पुढच्या व्हिडिओत सांगेन मी. फक्त आता कोणतीही गोष्ट असली की पोलीस म्हणतात पुरावे द्या, राणे पुरावे द्या. राणे तुमच्याकडे काहीच नसतं, उगाच हवेत गोळीबार करता. मी अजूनपर्यंत दिले नाही होते, काय काय झालं ते सांगितलं नाही होतं उघडपणे, कारण ती वेळ नाही होती. आज योग्य वेळ आली आहे, कारण धर्मासाठी, धर्माच्या संरक्षणासाठी लढणारा एक आम्हाला पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याला लाभला आहे नितेशजी राणे यांच्या माध्यमातून. त्याच्यामुळे आणि पुन्हा एकदा सांगतो, 2च दिवसापूर्वी त्यांनी सांगितलेल्या जाहीर केलेल्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून मी हे उघडपणे आता वक्तव्य करायला सुरू करतो आहे. तर त्याच्यातला पहिला मुद्दा असा आहे की भारतीय जनता पार्टी, मी पक्ष कधी बोललो नाही होतो, राजकारणापासून दूर होतो, राजकीय पत्रकारितेपासून सुद्धा मी दूर होतो, हे सगळ्यांना माहिती आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जेवढे राजकारणी असतील, जेवढे पक्ष असतील, ते सर्वांना माहिती आहे की बाळा राणे पत्रकारितेत असताना आणि आतापर्यंत कधीच राजकीय कधी त्यांनी टिप्पणी केली नाही, राजकीय पत्रकारिताच केली नाही. पण आज काही गोष्टी खोडून काढाव्या असं मला वाटतं आहे, राणे म्हणून, एक हिंदू म्हणून आणि या हिंदुस्थानचा नागरिक म्हणून. हो, बरोबर मी शब्द बोललो, हिंदुस्थान. मला जास्त पुस्तकांचा अभ्यास करायची गरज नाही. माझ्याकडे जे आहे आमच्या आजोबांनी लिहिलेलं, म्हणजे शशी भालेकर त्यावेळीचे लेखक आहेत, त्यांनी लिहिलेलं आहे वाट वळणाची. ह्या वाट वळणाचीमध्येच सर्व किस्से आपल्याला समजत आहेत, हे होत आहेत की काय काय होतं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला एकच सांगेन, ते म्हणजे इथे माझ्याजवळ हे जी काय कागदपत्रं आहेत ती फक्त दाखवतो आहे. लवकरच एक पुस्तक मी लिहितो आहे, त्याच्यात हे सगळे पुरावे जाहीररित्या मी हे करेन. हे एक वाटपपत्र आहे आमच्या राणे कुटुंबियांचं. आणि मित्र, नुसती झेरॉक्स नाही आहे, सावंतवाडी कचेरीतून मी स्वतःचे खर्च, स्वकष्टाचे खर्च करून, पैसे खर्च करून हे कागदपत्र घेतले. त्या कागदपत्राच्या आधारे, म्हणजेच पोलिसांच्या भाषेत पुरावा, ह्या पुराव्याच्या आधारे मी सांगतोय की आमच्या राणे कुटुंबियांच्या भारत पाकिस्तान म्हणजे हिंदुस्तान अजून आहेत पेपर, हिंदुस्तान पाकिस्तान असे दोन वेगवेगळे देश होण्यापूर्वी पाकिस्तान प्रांतात म्हणजे पूर्वीचा आपला हिंदुस्तान ह्या प्रांतात आमच्या राणे कुटुंबियांच्या आणि अनेक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, महाराष्ट्र राज्यातील अनेक हिंदूंच्या जमिनी होत्या. जेवढी माझ्याकडे माहिती आहे तेवढ्या आधारे मी एक सांगतो की आमच्या कुटुंबाच्या क्वेट्टा, चमन, कराची या म्हणजे थोडंफार इकडे तिकडे माझे शब्द होऊ शकतात, चुकीचे पाठीपुढे होऊ शकतं, त्याच्यावर माझं अजून रिसर्च चालू आहे. ही प्रायमरी जेव्हा राणेसाहेबांनी आवाहन केलं की धर्मरक्षणासाठी जागे व्हा, तेव्हा हे हळूहळू आता मी बाहेर काढतो आहे. आणि झोपलेल्या हिंदूंना जागे करण्यासाठी हे मी सांगतो आहे की तुमच्या अवतीभोवती जरा चेक करा, पाकिस्तानात आपण किती जमिनी गमावल्या, पाकिस्तान तिकडे झाला आणि आपण हिंदुस्थानमध्ये झालो. विषय आज सांगण्याचा एकच आहे, तो म्हणजे आता वक्फ बोर्ड नावाचं जे काय रसायन इकडे उतरलं आहे, यापूर्वी पण असेल, पण हल्ली काय झालं आहे, 2-3 दिवसापूर्वी मी काही ग्रुप्सवर बघितलं की सातबारांच्या म्हणजे सावंत, नेवगी असे काहीतरी त्याच्यात नावं आहेत आणि त्याच्यात वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी लागली आहे. हा कायदेशीर बाब आहे, त्याच्यामुळे मी जास्त बोलत नाही. कदाचित माझं त्याच्यात अज्ञान असेल, त्याच्यामुळे मी जास्त बोलत नाही. पण माझा एक मुद्दा आहे, हा म्हटलात तर कायद्याला अनुसरून आहे आणि म्हटलात तर माणुसकीला अनुसरून आहे. तो म्हणजे त्यावेळच्या मुस्लिमांच्या जमिनी जर वक्फ बोर्ड नावाच्या एका संस्थानाकडे जर जात असेल तर पाकिस्तानात आमच्या पूर्वजांच्या हे आहेत इथे क्वेट्टा, चमन, कराटी त्या फॅक्टऱ्या होत्या, बरंच काही होतं, जाळपोळ झाली, त्याच्यात काय काय झालं आहे, म्हणजे आहे त्या कपड्यानिशी यावं लागलं आमच्या पूर्वजांना, ज्यांनी हे घर बांधलं आहे. हे सगळी स्टोरी केव्हा तरी सांगेन. आता आपण फक्त विषयांतर न होता विषयाला धरून फक्त मी बोलतो आहे. तर उद्याच्या उपोषणात मी सवाल विचारतो आहे प्रशासनास म्हणण्यापेक्षा सामाजिक हा विषय आहे, माझा व्यक्तिगत नाही, सामाजिक नाही, सामाजिक आहे. तो म्हणजे जर त्या हिंदुस्तान पाकिस्तान फाळणी झाली तेव्हा मुस्लिमांच्या त्यावेळेच्या जमिनी जर आता त्यांचे कोण हे संस्थान किंवा वक्फ बोर्ड नावाचं काय आहे ते जर मागत असेल, घेत असेल, 8 दिवसातून एक एक सातबारावर त्यांची नावं पडत असतील, तर मी जातो ना आणि आमच्या पाकिस्तानात ज्या कुठे जागा होत्या तिथे जातो, तिथे आम्हाला त्या आमच्या मिळतील का बघूया, असं कोणता बोर्ड आहे का बघूया आमच्यासाठी. कायम हिंदूंनीच ॲडजस्टमेंट करायची, कायम हिंदूंनीच तोंड गप्प ठेवायची, पोलीस कायम हिंदूंनाच सांगणार असं केलं तर तसं होईल, तसं केलं तर असं होईल. अरे आम्ही कुठे आहोत?
पाकिस्तानात आहोत का की हिंदुस्थानात? हा दुसऱ्या व्हिडिओत माझा सवाल आहे. आम्ही पाकिस्तानात आहोत की हिंदुस्थानात, की आमचा हिंदुस्थान आता पाकिस्तानात होणार आहे? ह्या दुसऱ्या व्हिडिओत माझा हा दुसरा सवाल आहे.